स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम, आपल्या सर्वांचे स्वागतम. आजच्या या कार्यक्रमाचे नाव म्हणजे सदिच्छा भेट. या कार्यक्रमामध्ये आपल्याला भेटण्यासाठी दोन पाहुणे आले आहेत. ते म्हणजे कारके SM sir आणि दुसरे म्हणजे गोविंद मोरे सर. हे दोन्ही पाहुणे आपल्याला भेटण्यासाठी आले आहेत. तुम्हाला तर माहितीच आहे ना, कोणताही पाहुणा आला तर तो आपल्याला भरभरून माहिती सांगतो, आपल्याला ज्ञान देतो. तर आपण पण ते शांतपणे त्यांनी दिलेली माहिती ऐकावी हीच विनंती. आजच्या या पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेचे मुख्यमंत्री व शिक्षण मंत्री ह्याला. स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेचे उपमुख्यमंत्री व अकलोड सरांना.